नमस्कार मित्रांनो, स्त्री पुरुषाच्या प्रेमात कधी पडते? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो बघा, प्रत्येक स्त्रीच्या, प्रत्येक मुलीचं एक स्वप्न असतं आणि तशा तिच्या स्वप्नांना पूर्ण करणारा ती समोरचा व्यक्ती म्हणजेच एखादा पुरुष किंवा मुलगा तिला मिळाला तर नक्कीच ती त्याच्या प्रेमात पडते. पण मित्रांनो, तो मुलगा तिला कसा हवा असतो? बऱ्याचदा 99% स्त्रिया असा मुलगा पाहतात जेणेकरून ज्या त्याच्यामध्ये हे काही गुण आढळतील. मित्रांनो बघा, जो केअरिंग बॉय, केअरिंग बॉय म्हणजे काळजी करणारा. मित्रांनो, बऱ्याचदा स्त्रियांना त्यांची काळजी करणारी मुलं किंवा पुरुष जास्त आवडतात. ते अशा पुरुषाच्या नक्कीच प्रेमात पडतात. त्याच्यामुळे केअरिंग बॉय, केअरिंग हा गुण तुमच्यामध्ये असेल तर नक्कीच स्त्री तुमच्या प्रेमात पडेल. मित्रांनो, दुसरं म्हणजे जबाबदारी. जबाबदारी घेणारी मुलं कोणाला आवडत नाही. तर जी मुलं रिस्पॉन्सिबल आहे, ज्यांची फॅमिलीची जबाबदारी ते घेतात, त्यांच्या आईवडिलांची जबाबदारी घेतात, अशी मुलं मुलींना फार आवडतात. तेव्हा त्या अशा मुलांच्या प्रेमात पडल्याशिवाय राहतच नाहीत. दुसरं म्हणजे लॉयलिटी, प्रामाणिकपणा, खरी बोलणारी मुलं, अशी मुलं देखील मुलींना खूप आवडतात आणि अशा मुलांकडे मुली अट्रॅक्ट झाल्याशिवाय राहत नाहीत. मित्रांनो, असे गुण तुमच्यामध्ये देखील असतील तर नक्कीच स्त्री तुमच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही. खरं बोलणं, खरं बोलणारी मुलं प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक स्त्रीची मुलीची इच्छा असते जो तिचा पार्टनर किंवा जो तिचा जोडीदार असतो की तो खरं बोलणारा असावा. नात्यात जर खोटेपणा आला तर त्या नात्यात दुरावा आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे बऱ्याचदा स्पष्ट आणि खरं बोलणाऱ्या व्यक्तीकडे देखील स्त्रिया आपल्याला आकर्षित झालेल्या दिसून येतात. तर मित्रांनो, असे गुण जर तुमच्यात असतील तर नक्कीच स्त्री तुमच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही. पुढे म्हणजे मित्रांनो, स्त्रिया दिसण्यापेक्षा या गुणांना जास्त महत्त्व देतात. दिसणं म्हणजे तुमचं बाहेरील सौंदर्य, याकडे ते स्त्रिया जास्त करून लक्ष देत नाहीत. पण जर अगोदर सांगितलेलं पहिले आपण जे पॉईंट बघितले ते जर तुमच्यामध्ये असतील तर नक्कीच स्त्री तुमच्या प्रेमात पडल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.